नमस्कार ताईंनो, तर ताईंनो स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर ताईंनो, तुम्हाला बरेचसे असे लाडक्या बहिणी योजना रिलेटेड बरेचसे असे प्रश्न होते की दादा, सप्टेंबर व ऑक्टोंबरचा हप्ता दोन्ही हप्ते एकत्र मिळणार का, दोन्ही हप्ते एकत्र मिळू शकतात का असे, आणि जून जुलैचा हप्ता जो काय आमचा राहिलेला आहे तो मिळणार का, असे बरेचसे जे काय प्रश्न होते ते त्या प्रश्नाचं उत्तर ह्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे आपला एकच व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ तुम्हाला लास्टपर्यंत बघायचा आहे. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला कोणता व्हिडिओ बघायची काय गरज जे काय पडणार नाही आहे ताईंनो, त्यामुळे हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. ओके, तर ताईंनो तुमचा सर्वात पहिला प्रश्न होता सप्टेंबर व ऑक्टोंबरचा हप्ता दोन्ही हप्ते एकत्र मिळणार का, तर त्याचं उत्तर आहे ताईंनो नाही, दोन्ही हप्ते एकत्र मिळणार का, तर ते हप्ते दोन्ही हप्ते एकत्र मिळून मिळणार नाहीत, कारण सप्टेंबरचाच अजून पंधराव्या हप्त्याचा जार यायचा राहिला आहे. ज्यावेळेस जार ये येईल त्यावेळेस आपला जो काही हप्ता जो काही वितरण होईल, तर असा अंदाज आहे की आठ तारखेलोक आपला जे काही हप्ता वितरण होऊन जाईल. ह्या दोन दिवसात हप्ता सॉरी ह्या दोन दिवसात जे काय म्हणजे जहार येण्याची शक शक्यता वर्तवली जात आहे. ह्या दोन ते तीन दिवसात आपला हप्ता आपल्याला शंभर टक्के वितरण होईल असं अंदाज वर्तवला जात आहे. त्यामुळे तुम्हाला दोन्ही हप हप्ते ते एकत्र मिळणार नाहीत, पण सप्टेंबरचा हप्ता तुम्हाला मिळणार आहे. न के वाय सी करता तुम्हाला सप्टेंबरचा हप्ता मिळून जाईल ताईंनो. नंतर तू ताईंनो तुम्हाला दुसरा क्वेश्चन होता की जून जुलै पा पासूनचे हप्ते मिळणार का, जून जुलैचे जे काही महिलांचे काही हप्ते थकीत होते ते मिळणार का. ताईंनो ते मिळण्याचे आता के वाय सी रिलेटेड आहे. तर के वाय सी आल्यामुळे आपल्याला जी काही लाडकी बहीण आहे ती ला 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 म्हणजे आपला खूप कमी शक्यता जे काय वर्तवली आहे वर्तवली जात आहे. खूप कमी शक्यता आहे की तुमचे जून जुलैचे पै जे काय पैसे आहेत ते तुम्हाला भेटतील अशी खूप कमी शक्यता आहे. ही खूप म्हणजे अशी दुःखद बातमी आहे, पण हे अशी हे जे काय शंभर टक्के खरं आहे, कारण खूप कमी शक्यता आहे. भेटले तर खूपच आनंदाची बातमी आहे, जर काय भेटले तर दिवाळी जे काय धूमधडाक्यात होऊन जाईल, पण खूप कमी शक्यता वर्तवली जात आहे. त्यांना हे दोन क्वेश्चन जे काय लगभग लगभग विचारले जात होते, हे इम्पॉर्टंट क्वेश्चन होते, हे मी या व्हिडिओमध्ये कवर केले आहे. नंतर ताईंनो तुम्हाला एक सांगू इच्छितो, एक इम इम्पॉर्टंट व्हिडिओ म्हणजे इम्पॉर्टंट अशी एक हे आहे की ताईंनो तुम्ही जी के वाय सी करताय त्यावर एक फ्रॉड साईट आली, त्या साईटवर कोणीही के वाय सी करू नका. जर काय तुम्ही त्या फ्रॉड साईटवर के वाय सी केली तर तुमचं बँक अकाउंटसुद्धा खाली होऊ शकतं, हे लक्षात घ्या. त्या गे कोणत्या के वाय सीवर काय कोणत्या साईटवरती करायचे, ज्या साईटवर तुम्हाला त्या साईटच्या साईटला dot G O V dot in असं दिसेल, जी काय गव्हर्नमेंट रजिस्टर्ड वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर जाऊनच तुम्ही के वाय सी करायची आहे, अन्यथा तुमची के वाय सी तर होणारच नाही. पण जर का तुम्ही आधारचा ओ टी पी जर काय गलत माणसाच्या हाती लागला तर तुमचं बँक बॅलन्ससुद्धा खाली होऊ शकते, याची गांभीर्याने नोंद घ्यायची आहे. आणि ताईंनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगायचं आहे, कमेंट करा. जर काही क्वेश्चन असेल तर मी त्याचा रिप्लाय शंभर टक्के देईन. Thanks for the watching.